नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज सर्व शेतकऱ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज आपण सकाळ सकाळी पाहणार आहोत ते म्हणजे चेन्नई, हैदराबाद आणि त्यासोबतच उत्तराखंडमधील haldwani येथील आजचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच मित्रांनो पुण्याला आज काय कांदा बाजार भाव विकला गेला याची पण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणूनही घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवात ही आपण haldwani इथून करणार आहोत. haldwani येथे आज इंदूरचा सुपर कांद्याला 1900 रुपयापर्यंत दर मिळाला. इंदूरचे ॲव्हरेज कांद्याला 1600 रुपयापर्यंतचा दर मिळाला. इंदूरच्या मीडियम कांद्याला 1300 रुपये आणि त्यासोबतच जो नाशिकचा सुपर कांदा आहे त्याला 2000 रुपयापर्यंत आज haldwani येथे दर मिळाला. नाशिकच्या ॲव्हरेज कांद्याला 1700 रुपये, तसेच पुणे नगरचा जो सुपर कांदा आहे त्याला 2000 रुपये आणि पुणे नगरचा जो ॲव्हरेज कांदा आहे त्याला 1700 रुपयापर्यंत आज haldwani उत्तराखंड येथे कांदा बाजारभाव मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे चेन्नई. चेन्नईला आज सुमारे 45 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये एक्स्ट्रा सुपर कांद्याला 2000 रुपयापासून 2100 रुपयापर्यंत दर मिळाले. फुल बिग साईज कांद्याला 1900 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत, मुक्कल कांद्याला 1700 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत आणि जो मीडियम कांदा आहे त्याला 1600 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत आज चेन्नई येथे कांद्याला दर मिळाले आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद. हैदराबाद येथे आज सुमारे 55 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. हैदराबादला आज एखादा लॉट हा 2200 रुपयापर्यंत विकला गेला. सुपर बिग साईज कांदा हा 1900 रुपयापासून 2100 रुपयापर्यंत विकला गेला. मुक्कल कांदा 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत विकला गेला. मीडियम कांद्याला 1400 रुपयापासून 1600 रुपये आणि गोल्टा कांदा हा 1000 रुपयापासून 1300 रुपये, गुलटी कांदा 600 रुपयापासून 900 रुपये आणि जो जोड कांदा आहे याला 500 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचा दर आज हैदराबाद येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे पुण्याला. पुण्याला आज सुपर कांदा हा 1500 रुपये, ॲव्हरेज कांदा 1350 रुपयापासून 1400 रुपये आणि जो डिस्कलर कांदा आहे त्याला 1200 रुपयापासून 1300 रुपयापर्यंतचा कांदा दर आज पुणे येथे कांद्याला मिळाला आहे. तर मित्रांनो, हे होते haldwani, चेन्नई, हैदराबाद आणि पुणे येथील कांदा बाजार भाव. यानंतर मित्रांनो, जशी आपल्याला कांदा बाजार भावाची अपडेट मिळेल त्याप्रमाणे आपण दिवसभरात कांद्याचे बाजारभाव हे आपल्याला वेगळ्या वेगळ्या बाजार समितीचे महाराष्ट्रातील, दक्षिण भारतातील आणि उत्तर भारतातील असे आपल्याला आपण देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ नक्की शेअर करा. धन्यवाद.